दैठणा ते माळसोना रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यावर अनोखं आंदोलन करत प्रशासनाचे याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. या परिसरातील नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यामध्ये भाताचे रोप लावून प्रशासनाचा निषेध केला. यावेळी तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. 1995 साली या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. तेव्हापासून आजपर्यंत डागडुजी देखील करण्यात आली नाही आणि त्यामुळे या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत.
साठी तरी विचार करायला पाहिजे प्रतिनिधींना. म्हणून या प्रतिनिधीला माझी, शासनाला पण माझी विनंती आहे की हा माळसोना दैठणा रोड हा जवळजवळ 2 वर्षापासून मंजूर झालेला आहे. याचं टेंडर पण निघालेलं आहे, पण टेंडर निघालेलं असून खुद प्रतिनिधी त्या ज्यांनी टेंडर भरलेला आहे त्याला म्हणतात आमची या ठिकाणी मलिदा आमचा काही आहे का नाही याच्यामध्ये, आमचा स्वतःचा भाग याच्यामध्ये काय आहे का नाही, असला तर आम्ही रोड करू देतो, नाही तर अजिबात करू देत नाहीत. म्हणून एक वेळ टेंडर भरलेलं गुत्तेदारांना माघार घेतलेला आहे, कारण जेणेकरून त्यांना ते गुत्तेदार म्हणतोय की बाबा मला याच्यातून तुम्हाला पैसे देणं होत नाही, म्हणून त्यांनी असणारं टेंडर सोडून दिलेलं आहे. हे जवळजवळ आता 5 कोटीचा रस्ता मंजूर झालेला आहे, जवळजवळ 2 वर्ष आहेत मंजूर होऊन रस्ता, पण या रोडकडे जिल्हा प्रतिनिधी असो किंवा लोकसभेचे प्रतिनिधी असो किंवा आमदार असो हे किंवा जिल्हा परिषद मेंबर असो, हे कोणीच या आमच्या माळसोना, दसाडी, अंगलगाव, पोरवड, ठोळा या रोडकडे कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही. मी माझी विनंती सगळ्याला आहे प्रतिनिधीला की जेणेकरून आमचा हे रोड या 4-8 दिवसामध्ये झालाच पाहिजे. जर नाही झाला तर निश्चित आम्ही असं मोठं आंदोलन उभं करू की जेणेकरून आत्मदहनाचा प्रयत्न करू आम्ही. अशा प्रकारे मी या ठिकाणी प्रतिनिधी व
दैठणा प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.